उन्हाळी सुट्टीच्या काळात इचलकरंजी आगारातर्फे जादा फेऱ्यांचं नियोजन. उन्हाळी सुट्टीच्या निमित्ताने होणाऱ्या गर्दीचा हंगाम कॅच करण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगाराने जय्यत तयारी केली आहे. सुट्टीच्या काळात प्रवाशांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेत सत्तावीस एप्रिलपासून पंधरा जून या सुट्टीच्या कालावधीत लांब पल्ल्याच्या जादा फेऱ्यांचं नियोजन केलं आहे.
गर्दीच्या हंगामात प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी इचलकरंजी आगारच्या वतीनं योग्य असं नियोजन केलं आहे. सत्तावीस एप्रिलपासून ते पंधरा जून या कालावधीत लांब पल्ल्याच्या जादा फेऱ्यांचं नियोजन केलं आहे. त्यानुसार जाणाऱ्या व येणाऱ्या गाड्यांचे वेळापत्रक प्रसिद्ध केले. त्यामध्ये इचलकरंजी मुंबई कोल्हापूर मार्गे इचलकरंजी लातूर, इचलकरंजी गणपतीपुळे, इचलकरंजी पुणे, इचलकरंजी सोलापूर आणि इचलकरंजी बारामती या गाड्यांचा समावेश आहे. या सर्व फेऱ्यांसाठी संगणकीय आरक्षण उपलब्ध असून राज्य परिवहन महामंडळातर्फे सुरू असलेल्या सवलतीच्या सुविधा उपलब्ध असणार आहेत. याचा प्रवासी भाविक वर्गाने लाभ घ्यावा असे आवाहन इचलकरंजी आगारचे व्यवस्थापक सागर पाटील यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.